हे बघा गवला आहे.
आतमध्ये आला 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 आला. खेच खेच.
धडपकड आजची चॉकलेटी. नमस्कार मित्रांनो, आजची व्हिडिओ आहे ना ती खूप भारी येणार आहे आणि खूप सारी मजासुद्धा येणार आहे. आजची व्हिडिओ अशी बनवणार आहे आपण की कबूतर पकडणार आहे, ते पण कसं पकडणार आहे मला सांगणार आहे. कबूतर कसा पकडायचा आपण, तर फक्त दहा रुपये लागतील कबूतर पकडण्यासाठी, दुसरं काय विषय नाही. म्हणजे तुम्हाला जर पकडायचा असेल तर एक धागा लागतो दहा रुपयाचा, तो आपण आणणार आहे, तो आपल्याकडे आहे. जर तुम्हाला पकडायचा असेल तर तुम्ही दुकानातून घेऊ शकता, दहा रुपयात भेटतोय. तर तुम्हाला दाखवत आहे कशी ट्रिक आहे कबूतर पकडायची. तर चला ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो काढले आपण आता टायगरला बाहेर. तर पहिले टायगरला पकडून दाखवतो तुम्हाला कसा कबूतर भेटतोय आणि कोणती कबूतर पकडायची आहेत आपल्याला आज. तर जंगली कबूतर पकडणार आहेत ते पण बघूया. नवीन ट्रिक आहे, जर कुणाला माहीत नसेल ते ही व्हिडिओ नक्की बघा, कारण की तुम्हाला जर कबुतराची आवड असेल, कबूतर पकडायचे असतील तर नक्की बघा ही व्हिडिओ. टायगर आहे बघा, टायगर बसते ते. तर पहिले टायगरला पकडून दाखवतोय ना, त्याच्यानंतर आपल्याला पकडायचं आहे जंगली कबूतर. तर आपल्या इकडे जंगली कबूतर भरपूर आहेत. नाही बघा, एक तिथे दिसतोय वारीवरती, दुसरा तिथे आहे, तिसरा तिथे आहे. तर हेच कबूतर पकडायचे आहेत ना, आपण भेटला तर लगेच सोडणार आहे, कारण आपण पकडून त्यांना काहीच करू शकत नाही. म्हणून बघूया, नवीन ट्रिक आहे, खूप सारी मजा येणार या व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो हे बघा, असं धागा असतंय, फक्त दहा रुपयाला भेटतोय. कुठे पण जा, कोणत्या पण दुकानात जा, व्हाईट कलरचा धागा मागा, दहा रुपयाला भेटतोय. तर या धाग्याच्या माध्यमातून आपण कबूतर पकडणार आहे, खूप सारी मजा येणार आहे. तर कसा पकडणार आहे ते बघत राहा. तर पहिले ना आपण या धाग्याच्या समोर ना इथे अशी गाठ मारायची, तुम्हाला दाखवतो मी. सोपी पद्धत आहे मित्रांनो, जास्ती काही मुश्किल नाही. तर हे बघा, अशी गाठ मारली, एकच गाठ मारायची आहे, दुसरं काय विषय नाही. तर आता आपण त्याला मी तुम्हाला दाखवतोय, गाठ मारून दे पहिले. मित्रांनो असा धागा आहे ना, हे सर्कल करायचं. तर याला आपण इथे ठेवणार. पहिले टायगरला पकडून दाखवतो तुम्हाला, नंतर आपण जंगली कबूतर ट्राय करणार आहे, भेटणार आहे का नाही ते पण आपल्याला माहित नाही, आपण पण जास्ती असे ट्राय नाही केले. तर इथे ठेवूया. हा मित्रांनो, असं आलं ना सर्कल. ओ my God, काय करणार, जाऊन दे, टायगर नाही, डायरेक्ट आता वरती ट्राय करणार आपण, पत्रावरती. टायगर ऐकत नाही आपला, राडा होतोय कुठे, इज्जत घालवली टायगरने. जाऊन दे, काय विषय नाही. सर टेबल आण, टेबल आण स्वराज. मित्रांनो बघत राहा व्हिडिओ. आता आपण वरती पकडणार आहे, ते पण डायरेक्ट जंगली कबूतर. तो विषय आता टायगर काय येत नाही आपल्या हातात. असं धागा लागतंय. टायगर आवरा बस ना. ओके मध्ये झालं मित्रांनो, ओके. मित्रांनो हे बघा चावल घेतात, आपण टाकणार आता इथे कबूतर येतील टायगर. हा हा टाकलेला चावल मित्रांनो, तुम्हाला दाखवतोय जंगली कबूतर. टायगर ताला घालते कबूतर.
तुम्ही कुठे टाकले बघ पहिले.
थांब ना, येतील येतील मित्रांनो. जेव्हा की त्याला कधी सांगा का आल्यावर
ओके.
मी देऊन काढेल.
दे ना.
आल्यावर सांग कबूतर
हे आतमधच खाता.
तो कर नीट कर व्हिडिओ.
इकडे काढते घे.
होला ग
आला. नाही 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 नाही, पाय नाही त्याच्या आतमध्ये. आला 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 आला. खेचेच. अरे भेटलेला.
थोड्यासाठी मित्रांनो परत परत ट्राय. मित्रांनो दोन वेळा प्लॅन फ्लॉप झाला आपला. काय विषय आहे काय माहित नाही. स्वराज दलिदर आहे असं वाटतंय का तुम्हाला?
हा ना, येऊ ना.
काय वाटतं तुला स्वराज गवल का आता? तिसऱ्यांदा ट्राय करतो माझा भाऊस. बघूया काय होतंय. गवतच नाही, दोन वेळा गेला हातातून. पण आता कबूतर घाबरलाय, जंगली कबूतर लवकर घाबरतात. आणि सर्वजण चालल्यात दोन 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 करून घरी चालल्यात. अजून एकदा ट्राय.
पोट भरला.
एकदम फास्ट खेचायला लागतं तेव्हाच गवत का नो.
घे.
काय होणार काय होणार मित्रांनो, काय समजत नाही. आता नवीन ट्रिक भेटलं तर नशीब. दोन वेळा तर नाही भेटला. आता कबूतर पलत चालत जंगली. चावला जाता आता वरती फेकायला लागतील तेव्हाच येतील.
दिलं ना, अक्का टाकले. कदन पटकन हाणते ना.
सरळ झालं कर चावला
नाही,
नाला
हे आतमधच खाता.
आतमधलं घातलं पण आतमध्ये येत नाही ते. शान आहेत ते पण जंगली कबूतर शेवटी.
माझी नाही कुठं बाहेर आहे.
बाहेर सर्कलचे कबुतराला शाने असतात मित्रांनो.
माझ्या आतून आला नाही.
ते रशीचे इथूनच खात होतं बाहेरच्या.
रशी आहे ना.
सर्व कबूतर गेली उडून मित्रांनो, एक दोनच आहेत. परत ट्राय करतो आपण. दोन तीन वेळा ट्राय केला, गवलं नाही कबूतर आपल्याला. फर्स्ट टाइम काय बघायचं आता, हेच बघायचं होतं आपल्याला. कोंबडीच पकडायला लागेल मित्रांनो. जंगलीत तर गवलं नाही, आता आपलाच कबूतर पकडतोय. हे बघा गवला आहे, बघितला का? काय करणार मित्रांनो, जंगली सर्व घाबरतात, म्हणून आपलंच पकडलंय आपण.
वेल बा वेल.
उद्या परत ट्राय करणार आहे आपण. जंगली कबूतर पकडणार म्हणजे पकडणारच आहे आपण. उद्या परत ट्राय करू.
नाही नाही नाही
चॉकलेट नाही ना,
नाही बोलता. अरे
जिंकता ना
काय व्हिडिओ काढले रे मी चालू खेळते.
गाईज. हे बघा, जंगली कबूतर तर नाही भेटला आपल्याला, पण चॉकलेटीवाला भेटलाय. कसं आहे सांगा कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. नर आहे का मादी आहे ते पण सांगा. मादी असल्यावर टायगरला जोडी लावू. तेव्हा कसं वाटतंय धडपकड आजची चॉकलेटी.